गरमागरम पौष्टिक आणि तितकेच चविष्ट करायला सोपे असे सूपचे काही नवीन प्रकार आज मी दाखवणार आहे. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi Kitchen मध्ये. तर वेट लॉससाठी तसेच कमी वेळेत काहीतरी पौष्टिक खायचं असेल, पोटभरीचं खायचं असेल तर हे सूपचे प्रकार जे आहेत ते अतिशय उपयुक्त आहेत. थंडीच्या दिवसात तर अवश्य करून बघा. पहिलं सूप आपण करणार आहोत ते करणार आहोत मशरूम्सपासून. तुम्हाला माहिती आहे की मशरूम्स जे आहेत ते भरपूर व्हिटॅमिन्स आणि अँटीऑक्सिडंट्सनी भरपूर आहेत, पौष्टिक असतात. मशरूम्स जे आहेत ते कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डीचा सुद्धा उत्कृष्ट असा स्रोत आहेत. या ठिकाणी 200 ग्रॅम मशरूमचं जे पॅकेट मिळतं बाजारात ते घेतलेलं आहे. मशरूम जर का छान पांढरे शुभ्र असतील आणि हा जो भाग आहे तो जर का छान पांढरा असेल तर याचाच अर्थ मशरूम जे ते ताजे असतात आणि ते चवीला अतिशय छान लागतात. 2 ते 3 वेळा मशरूम जे ते पाण्यानं स्वच्छ चोळून असे धुवून घ्यायचे. त्यानंतर या मशरूमचे पातळ असे काप करून घ्यायचे आहेत. हे बघा, याप्रमाणे एकाचे 2 काप करून घेतले आणि त्यानंतर याचे याप्रमाणे पातळसे काप करून घ्यायचे. जेव्हा तुम्ही सूप करणार असाल त्यावेळीच मशरूमचे ते कापून घ्या, नाहीतर आधी जर का चिरून ठेवले, कापून ठेवले तर ते काळे पडतात हवेमुळं. त्याच्यामुळं अगदी करताना हे जे मशरूम आहेत ते स्वच्छ धुवून मग कापून घ्यायचे. इकडे कढईमध्ये किंवा पॅनमध्ये थोडंसं साजूक तूप किंवा बटर गरम करून घ्यायचं. आता याच्यामध्ये आपण एक असं साहित्य घालतोय ज्याच्यामुळं सूप जे आहे ते अतिशय चवीला छान लागतं, ते म्हणजे ओवा. अगदी पाव चमचा ओवा याच्यामध्ये घालायचा आहे. ओवा अवश्य घालून बघा, याच्यानं सूपची जी चव आहे ती खूप छान अशी येते. त्यानंतर लगेच याच्यामध्ये घालायचे आहेत मशरूम्स. आता हे जे मशरूम आहेत ते बटरवर किंवा तुपावर छान खरपूस असे परतून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालायचं. आता हे जे मशरूम्स आहेत ते तुपावर किंवा बटरवर छान परतून घ्यायचे आहेत. आत्ता जरी हे मशरूम्स जे आहेत ते खूप जास्त वाटत असले, जास्त दिसत असले तरीसुद्धा जसजसं आपण ते परतत जातो तसे ते कमी कमी व्हायला लागतात, श्रिंक होतात. हे बघा, याला असं पाणी सुटतं. शक्यतो झाकण न ठेवताच याला जर का बटरवर परतून घेतलं तर याची चव जी आहे ती खूप छान येते. लागेल तसं साजूक तूप किंवा बटर तुम्ही अधूनमधून याच्यावर घालू शकता. हे बघा, यातलं पाणी आता आटलं आहे, तरीसुद्धा याला एकसारखं परतत राहा. छान खरपूस ब्राऊन अशा रंगाचे हे होतात. हे बघा, तुम्ही पाहू शकता असे लालसर दिसत आहेत, इतपत याला परतून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये शेवटी 1 चमचा कॉर्नफ्लोअर घालायचं आहे. कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर एकदा दोनदा परतून घ्या आणि मग याच्यामध्ये अर्धा ग्लास पाणी घातलं. थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून यांना अगदी बारीक एकजीव होईपर्यंत असं वाटून घेतलं आहे. पुन्हा थोडंसं पाणी वाढवलं आणि पुन्हा एकदा फिरवून घेतलं. याप्रमाणे मशरूमची जी आहे ती अशी छान अशी बारीक अशी प्युरी तयार झाली आहे. फोडणीसाठी काही नाही, फक्त थोडंसं बटर किंवा तूप गरम केलं आणि याच्यामध्ये ही मशरूमची पेस्ट घालून याला एक उकळी येईपर्यंत शिजवून घ्या.
गरजेनुसार पाणी मिक्सरचं भांडं विसळून घालायचं, कारण मिक्सरला बरंच जे मशरूमची पेस्ट आहे ती लागलेली असते. हे बघा, जवळजवळ 2 ग्लास पाणी याच्यामध्ये मावतं. बाकी याच्यामध्ये क्रीम वगैरे घालायची आवश्यकता पडत नाही. छान असा दाटसरपणा मशरूम्स आणि आपण जे कॉर्नफ्लोअर घातलं होतं त्याच्यामुळे येतो. पण पाणी खूप जास्तही वाढवू नका, थोडंसं दाटसर असंच हे जे सूप आहे ते छान लागतं. चवीनुसार मीठ याच्यामध्ये वाढवलं. हे बघा, छान एक उकळी येईपर्यंत याला फक्त शिजवून घ्या. थोडीशी मिरीपूड स्वादासाठी घालायची. अतिशय सुंदर हॉटेलसारख्या चवीचं Mushroom Soup जे ते आपलं तयार झालं. हॉटेलमध्ये जे सूप असतं त्याच्यामध्ये मशरूमचं प्रमाणही कमी असतं, शिवाय ते फ्रेश असेलच असं नाही. त्याच्यामुळं घरच्या घरी तुम्ही या पद्धतीनं पौष्टिक आणि स्वादिष्ट असं Mushroom Soup जे ते बनवू शकता. विशेष म्हणजे लहान मुलांनासुद्धा हे जे सूप आहे ते अतिशय आवडतं. हवं असेल तर याच्यावर थोडीशी फ्रेश क्रीम जी आहे ती घालू शकता, नाहीतर विदाऊट क्रीमसुद्धा सूप जे आहे ते अतिशय चविष्ट लागतं. हे Mushroom Soup तुम्ही जरूर करून बघा. आता जे दुसरं सूप आपण करतोय त्यासाठी या ठिकाणी काही भाज्या घेतलेल्या आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे आपण बीटरूटचं सूप करतोय, तर या ठिकाणी एक छोटं बीटरूट घेतलेलं आहे किंवा मध्यम आकाराचं बीटरूट, तसेच एक छोटा बटाटा घ्यायचा आणि एक टोमॅटो, तसेच एक वाटी किंवा अर्धा कप कॉर्न या ठिकाणी घेतलेले आहेत. बटाटा आणि बीटरूटची साल काढून घ्यायची आणि बीटरूटचे तुकडे जे आहेत ते कुकरमध्ये काढले. त्यानंतर बटाट्याचे काप घातले आहेत. टोमॅटोचे मोठे मोठे काप करून याच्यामध्ये घातले, तसेच कॉर्न घातलेले आहेत. त्यानंतर याच्यामध्ये एक 8 ते 10 मिरी तसेच एक दालचिनीचा छोटा तुकडा घातला. दालचिनीच्या तुकड्यामुळे खूप छान असा स्वाद या सूपला येतो. अर्धा ग्लास पाणी घालून कुकरवर मंद आचेवर अगदी 1 ते 2 शिट्टी घालून हे शिजवून घ्या. भाज्याच आहेत त्याच्यामुळे पटकन शिजतात. थंड झालं की सगळं मिक्सरच्या भांड्यात काढलं आणि अशी याची बारीक अशी पेस्ट प्युरी करून घेतली आहे. विशेषतः कॉर्न आणि जे मिरी आहे ते व्यवस्थित बारीक झाले पाहिजेत. त्यानंतर पातेल्यामध्ये थोडंसं साजूक तूप गरम केलं आणि तुपावर फक्त हिंगाची फोडणी घातली. तयार केलेलं बीटरूटचं जे मिश्रण आहे ते याच्यामध्ये घातलं. मिक्सरचं भांडं विसळून गरजेनुसार पाणी याच्यामध्ये वाढवलं आहे. चवीनुसार मीठ घातलं. स्वीटकॉर्न आणि बटाट्यामुळं सूपला दाटसरपणा येण्यासाठी दुसरं काही घालायची आवश्यकता नाही. स्वीटकॉर्न आणि बटाटा घातलेला असल्यामुळं सूपला दाटसरपणा येण्यासाठी दुसरं काही घालायची आवश्यकता नाही. याच्यामध्ये सुद्धा पाणी खूप जास्त वाढवायचं नाही आहे. हे बघा, छान असं चविष्ट बीटरूट आणि इतर भाज्यांचं जे सूप आहे ते तयार झालं. जरी बीटरूट आणि इतर भाज्या असल्या तरीसुद्धा चवीला अतिशय स्वादिष्ट असं सूप लागतं. जरूर करून बघा.
आता तिसरा प्रकार जो सूपचा आपण करतोय तो आहे अगदी पारंपरिक असं टोमॅटोचं सार आपण करतोय. तर या ठिकाणी 3 टोमॅटो घेतलेले आहेत. हे जर का असे चपटे टोमॅटो असतील तर ते चवीला आंबटसर असे असतात आणि याप्रमाणे जे हायब्रीड उभे असे टोमॅटो असतात ते थोडेसे गोडसर असतात. तर मी या ठिकाणी दोन्ही टोमॅटो मिक्स असे घेतलेले आहेत. गॅसवर याप्रमाणे जाळी ठेवून टोमॅटो जे ते भाजून घ्यायचे. खूप जास्त भाजून घ्यायची आवश्यकता नाही, थोडंसं याला सगळ्या बाजूंनी फिरवत फिरवत भाजून घ्या. लगेच टोमॅटोची जी साल आहे ती अशी याप्रमाणे भाजली जाते आणि साल जी आहे ती सुटायला लागते. टोमॅटो जे ते भाजून घेतले. थंड झाल्यानंतर याची जी साल आहे ती काढून टाकायची. अशी बऱ्यापैकी साल जी आहे ती सुटायलाच लागते, फक्त हाताने ती अलगदपणे काढून टाकायची. त्यानंतर टोमॅटोच्या देठाचा भाग जो आहे तो काढून टाकला आणि मग याचे मोठे मोठे असे तुकडे करून घेतले आहेत. हे टोमॅटोचे काप मिक्सरच्या भांड्यात काढले. याच्यामध्ये पाव कप ओल्या नारळाचे काप घातलेले आहेत किंवा पाव कप ओल्या नारळाचा चव घातला तरीसुद्धा चालेल. तसेच अर्धा चमचा जिरे आणि 1 चमचा मिरी याच्यामध्ये घातलेली आहेत. थोडंसं आंबट तिखट असं हे सूप असणार आहे. घशाला आराम देण्यासाठी मिरीचं जे प्रमाण आहे ते याच्यामध्ये थोडंसं जास्त असतं. हे बघा, मिक्सरवर असं अगदी बारीक असं फिरवून घ्यायचं, कुठंही नारळाचे किंवा मिरी जिरे यांचे तुकडे राहिले नाही पाहिजेत. फोडणीसाठी थोडंसं तेल गरम केलेलं आहे. तेलामध्ये 2-3 पाकळ्या ठेचलेला लसूण, 3-4 कढीपत्त्याची पानं, हिंग, हळद आणि कमी तिखट अशी बेडगी मिरची पावडर घातली. तयार केलेलं टोमॅटोचं मिश्रण याच्यामध्ये घालायचं. एक उकळी येईपर्यंत याला चांगलं परतून घ्या आणि मग गरजेनुसार पाणी याच्यामध्ये मिक्सरचं भांडं विसळून घातलं आहे. सूपचे सगळे प्रकार करताना आपण मिक्सरवर जेव्हा बारीक करतो तेव्हा बरंच साहित्य जे आहे ते मिक्सरला राहतं, त्याच्यामुळं तेच भांडं विसळून ते पाणी याच्यामध्ये घालायचं आहे. जरी टोमॅटो असला तरीसुद्धा चवीला तो थोडासा गोडसर असा असतो, त्याच्यामुळं आणखी आंबटपणा यावा याकरता याच्यामध्ये थोडीशी चिंच घालायची, खूप जास्त घालायची नाही. अर्थात चिंचेची आंबटसर चव बॅलन्स करायला याच्यामध्ये आवडीनुसार गूळ घातला. छान उकळी येईपर्यंत याला शिजवून घ्या. चवीनुसार मीठ वाढवलं आहे. उकळी आली की एक 5 मिनिटं मंद आचेवर याला शिजवून घ्यायचं. छान आंबट तिखट गोड अशा चवीचं टोमॅटोचं सार जे आहे ते आपलं तयार झालं. हे सार तुम्ही भातावर घालून सुद्धा खाऊ शकता किंवा जर का खिचडी केली असेल तर त्याच्यासोबतही तोंडी लावण म्हणून हे जे टोमॅटोचं सार आहे ते अतिशय मस्त लागतं. सूपचा जो चौथा प्रकार आहे तो आपण बनवतोय. ओळखा पाहू कशापासून. हे बघा, या ठिकाणी मोड आलेले हिरवे मूग घेतलेले आहेत. मूग जे ते भिजवून त्यांना कपड्यामध्ये किंवा चाळणीमध्ये ठेवून हे असे मोड आणून घेतलेले आहेत, ज्याच्यामुळं मूग जे ते आणखी पौष्टिक असे होतात. कुकरमध्ये थोडंसं तूप गरम केलं, 2 पाकळ्या ठेचलेला लसूण घातला, 1 वाटी मोड आलेले हिरवे मूग याच्यामध्ये घालायचे. मूग जे ते तुपावर छान परतून घ्या आणि मग याच्यामध्ये पाणी घातलं अर्धा ग्लास, चवीनुसार मीठ घातलं आहे.
थोडेसे जिरे, 8-10 मिरी याच्यामध्ये घातली आणि झाकण लावून मंद आचेवर 2 शिट्टी घेऊन हे जे मूग आहेत ते शिजवून घ्यायचे. हे बघा, मूग जे आहेत ते तसे पटकन शिजतात, असा व्यवस्थित मुगाचा जो आहे तो गाळ झालेला आहे. आता हे मिक्सरच्या भांड्यात काढलं. अगदी 4 ते 5 पालकाची ताजी कोवळी पानं घ्यायची. जर तुम्हाला पालक आवडत असेल तर घाला, नाही तर नाही घातलं तरीसुद्धा चालेल. याप्रमाणे सगळं अगदी बारीक एकजीव होईपर्यंत वाटून घेतलं. थोडंसं साजूक तूप गरम केलं. फोडणीला याच्यामध्ये फक्त हिंग घातलं आहे. तयार केलेली मुगाची जी पेस्ट आहे ती याच्यामध्ये घातली. गरजेनुसार पाणी वाढवलं आणि चवीनुसार मीठ घातलं. सूपला एकदा का उकळी आली की गॅस बारीक करून मंद आचेवर अगदी 3 ते 4 मिनिटं याला शिजवून घ्यायचं. मस्त गरमागरम प्रोटीन्सनी भरपूर, पचायलाही हलकं आणि चविष्ट असं मोड आलेल्या हिरव्या मुगाचं सूप आपलं तयार झालं. एखाद्या वेळी खूप जास्त काही हेवी खायची इच्छा नसते, अशा वेळी हे पौष्टिक असं मुगाचं सूप जरी तुम्ही केलं तरीसुद्धा पोट भरतं. लहान मुलं मोडाची कडधान्य खायला नको म्हणतात, तर याप्रमाणे सूप करून जरी तुम्ही त्यांना दिलं तरीसुद्धा चालेल. अतिशय चविष्ट आणि पौष्टिक असं हे सूप आहे. त्याचप्रमाणे हे सूपचे चारही प्रकार तुम्हाला कसे वाटले ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.